जुन्नर येथील पिंपळगाव सिद्धनाथ येथील दुर्गाशेठ बेल्लेकर यांच्या डबराच्या खाणीजवळ सकाळी 11:30 वाजता एक अपघात घडला आहे. डबराची वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनाची धडक बसून स्थानिक शेतकरी रेवणनाथ वसंत खंडागळे वय वर्ष 38 या तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिक संतप्त झाले असून त्यांनी खाणीजवळ ठिय्या मांडला आहे. जोपर्यंत खाणीचा मालक घटनास्थळी येत नाही तोपर्यंत मृतदेह न हलवण्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. JUNNAR TIMES, पिंपळगाव सिद्धनाथ.
मी बोलतोय ते जे तयार नाही त्याला बोलायला.
नाही, नाही, आपल्याला काय म्हणायचं?
जे बोलायचे एवढ्या माणसात बोला.
त्या कुटुंबाची समजा उदाहरणार्थ होऊ नये कोणाची
2 तास 4 तास झाले
त्याच्या नातेवाईकाला कोण जर झाला तो आपण काय करतोय का इथं? याने इथपर्यंत याला का माग आहे का?
त्याला पहिले इथं बोलून घ्या.
मजा पत्रकार
हा.
ते मशीन बिशीन सगळं क्लिअर कट आहे.
म्हणजे आपल्याला
आमच्या इथे एवढा जमाव जमलेला असताना आम्ही कुठल्याही प्रकारचा इथे या ठिकाणी गलथानपणा केलेला नाही. सगळं मशीन बिशीन क्लिअर कट आहे, डिपार्टमेंटच्या समोर आहे.
कोणत्या वस्तूला स्पर्श नाही आमचा.
हा, कुठल्या वस्तूला आम्ही स्पर्श केलेला नाही.
तुमची मागणी काय?
आमची मागणी त्या कुटुंबाची,
आमची मागणी काय, मालकांनी इथपर्यंत यावं, त्या कुटुंबाची जबाबदारी त्यांनी घ्यावं.
त्या कुटुंबाची जबाबदारी पूर्ण, एकतर ते संपूर्ण त्यांचे वडील वयस्कर हा मदत देणे
त्यांना मदत काय देतोय ते सांगावं त्याने.
हा.
हा.
जबाबदारी म्हणजे तो काय त्याच्या घरी नाही का यांना लाद्या पुसायला.
आणि आम्हाला काय करायचं हा.
सांगा ना किती वाजेपर्यंत येते वाट.
सकाळ.
उत्खनन चाललंय, सगळं नियमाचं उल्लंघन करून उत्खनन चाललंय. अवजड वाहनं वाहत्यात, त्याचा त्रास शेतकऱ्याला होतो. आजूबाजूच्या हाई आजूबाजूचा दिवस 2 किलोमीटरच्या परिसरात घरांना तडे गेले सगळी. शेतीच्या आजूबाजूच्या लोकांना इथं काम करता येत नाही. 5-5 मिनिटाला बाजूला जायला लागत, इथं दगडी आल्या का माणसं उचकून काढते शेतातून. याचा कवर शेत इथल्या ग्रामस्थांनी तांत्रा सहन करायचा.
Snow Music Studio.